Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चौकासाठी निधी देण्यास टाळाटाळ सरपंचकडून होत असल्याने मातंग समाजाला अरेरावीची भाषा करणारे सरपंचपती यांना कोण आवर घालणार? गेली 10 वर्षापासून तलवाडा ग्रामपंचायत जवळ असलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यासाठी तलवाडा ग्रामपंचायतकडून निधी देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ करण्यात येत आहे. अवघ्या 5 दिवसावर 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त चौकाचे सुशोभीकरण करण्यात यावे यासाठी सर्व मातंग समाजाच्या वतीने तलवाडा ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांना लेखी निवेदन देऊन देखील कसल्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्यामुळे समाज आक्रमक झाल्याचे दिसून आले आहे. मात्र तलवाडा ग्रामपंचायत सरपंच पती विष्णू हत्ते यांनी या मागणीला न जुमानता समाजाला अरेरावीची भाषा करत मी देत नाही, निधी उपलब्ध करून देणारही नाही अशी गुरमीची भाषा करण्यात आली. या संदर्भातील सर्व मातंग समाज एकत्र येऊन याचा निषेध करत त्या ठिकाणी तलवाडा ग्रामपंचायत सरपंच पती यांना बहुजन समाजातील महापुरुषांची ॲलर्जी झाली की काय असा संतप्त सवाल बहुजन समाजातील तरुण वर्गाच्या चर्चेमध्ये येत आहे. देशात अनेक महापुरुषांनी लोकांच्या हितासाठी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं, त्याच बलिदानाच्या जीवावर सत्ता भोगणाऱ्या महापुरुषांचा तेवढा तिरस्कार का? प्रत्येक समाजाला आपल्या महापुरुषाचा आदर म्हणून समाजाचे कुठेतरी स्मारक व्हावे यासाठी शासनाकडून लाखो रुपयाचा निधी उपलब्ध होत असताना देखील ग्रामपंचायतकडून त्या निधीचा दुरुपयोग होत असल्याचं देखील बोलले जात आहे. यासाठी तलवाडा ग्रामपंचायतीला वारंवार बोलून देखील या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे सुशोभीकरण व्हावे व अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारावा यासाठी प्रयत्न करत समाज एकत्र येऊन आज दिनांक 26 रोजी तलवाडा ग्रामपंचायतमध्ये सरपंचपतीला विचारणा केली असता सरपंचपतीने समाजाला अरेरावीची भाषा केली. काय करायचं आहे ते करून घ्या, मी करून देणार नाही, मी निधी उपलब्ध करून देणार नाही असं स्पष्ट भूमिका मातंग समाजाला अरेरावी करण्याचा प्रकार तलवाडा येथे होताना दिसून आला, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
वार्ड जे मातंग समाज दोन वार्डातले हे लोक तुमच्याच मागे आहे. तुम्हाला.
इथं मतदान करते. आणि तुम्हाला मी विनंती करतो, येणाऱ्या भविष्यात आता विधानसभा दोन महिन्याच्या म्हणजे 70 दिवसात राहिलेले, म्हणजे 70 दिवसात तुम्ही विजयराजे हे उभा राहणार आहे. विजयराजेला आम्ही जे तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जे करायला लागलो तुमच्यासाठी, तुम्ही बी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून विजयराजे यांना भविष्यात आमदार करायसाठी, त्याचे हात बळकट करायसाठी समाजाने एकजुटीने मागे राहावा हे विनंती करतो. आणि विजयराजे आमदार झाले तर तुम्हाला तिथं पुतळा 100% भैयासाहेबाच्या माध्यमातून तुम्हाला तिथं उभा करण्यात येईल, तर त्याची बी तुम्ही जाण ठेवा. तुम्ही आमच्या मागं राहिले तर हे फुल नाही फुलाची पाकळी तुम्हाला आम्ही मदत करतो. हे आमचे उपकार नाही, हे शासनाचा पैसा येतो, शासनाचा पैसा ज्या महापुरुषावर खर्च करता येतो त्या पद्धतीने तुम्हाला आम्ही ते खर्च करण्याचा प्रयत्न करतो आणि करत राहणार आहे. आणि लवकरच मी असं म्हणतो, तात्या त्या वटा आहे, त्या वट्यावर सुशोभीकरणासाठी कंपाऊंड आणि प्युअर ब्लॉक हे टाकण्यासाठी आपण जे निधी येईल त्या ग्रामपंचायत मार्फत, म्हणजे जे टाकता येतो येतो नाही साहेब, येत असेल तर साहेबाच्या भाषणात सांगते, नाही तर मी 1 ऑगस्टपर्यंत तुम्हाला शब्द द्यायचा, तुम्ही ते फिरायचं तसं होता कामा नाही.
नाही नाही, तुम्ही दोन शब्द बोला. होता नाही होत. कसं टाकायचं टाकूनच द्या.
टाकता येत असेल तर टाकावं, हे माझ्या वतीने हात जोडून तुम्हाला विनंती करतो. सगळ्या ग्रामपंचायतच्या बॉडीला ते पैसे टाकण्यात यावं. आणि हे जे दादाराव रोकड्याच्या माध्यमातून संतोष हाताळे हे जी टीम आहे त्यांची, त्यांनी पाठपुरावा करून ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून इथपर्यंत जिद्द चिकाटी दररोज त्या पेट्यासाठी हे लोक ग्रामपंचायत येऊन भांडत होते, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि असेच सगळ्या समाजाने संघटित संघर्ष होऊन एक जीवाने आपल्या समाजाचे प्रश्न उपस्थित करण्यासाठी राहावा हे विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद.
आमचा अधिकार आहे तुम्हाला बोलायचा. तुम्हाला आम्ही एकटी बोललो नाही. चावडीत कसं ग्रामपंचायत तुम्हाला ग्रामपंचायतला बोललो का तुम्हाला? आम्ही का रोडला बोललो नाही तुम्हाला? अधिकार नाही तर कसं तुम्हाला निवडून कसे बोलतो? काम करा ना तुम्ही, आमचे काम करा ना. आमचा अधिकार आहे तुम्हाला बोलायचा.
आम्ही काय आम्हाला घराला मागायला लागलो का?
येतो म्हणले तर ते तुम्हाला दम आहेत का?
लगेच होईन का आजच्या आज?
लगेच खुर्चीवर बसून त्याला काय करणार तुम्ही?
कधी कधी म्हणले ते?
बोलण्याची काय तुम्हाला पद्धत पाहिजे ना? तुम्ही आहे का मेंबर आहे?
माझ्या मला बोलायचंच नाही. मी माझे 25 पोरं घेऊन बसत गावची तुमच्या तिकडे मी चावडी.
25 नाही 100 बसा, पण आम्हाला म्हणतो
पण तुम्हाला दम आहे.
तू शांत बसा, मी करून घ्या लागलो गावजी, बिलकुल लक्ष द्यायचं नाही.
1 ऑगस्ट रोजी.
मी पण तुम्हाला एक मी माझ्या पद्धतीने ते काय टाकायचं टाकीन करीन. एक
तुम्ही
आमच्या पद्धतीने म्हणतो का मग?
अरे तुमच्याच पद्धतीने करा म्हणतो ना आम्ही.
आम्ही आमच्या पद्धतीने म्हणतो का?
काय बोलत होती मला?
आम्ही आमच्या पद्धतीने म्हणतो का?
अहो, आम्ही तुमच्याच पद्धतीने करा म्हणतो.
तुमच्याच पद्धतीने होणार आहे ते. आम्ही म्हणतो ना, मग आम्ही तुमच्याच पद्धतीने होणार म्हणतो ना आम्ही.
मग कशाला खाजून औंधन आणता तीनदा तुम्ही? हे राजकारणी आणि आश्वासन देते तर
काम आहे तुम्हीच करा म्हणतो ना.
आम्ही का आमच्या पद्धतीने म्हणतो का?
वर्ष वर्षांनी करी बोलत नाहीत, करीत नाहीत.
नाही, आम्ही आमच्या पद्धतीने म्हणतो का?
पण ह्याची ही पद्धत नाही पाहिजे. खुर्चीवर नाही बसून देणार ना फलाना नाही.
तुम्ही म्हणले ना मग बायको सरपंच म्हणून त्यांना जाऊन बोल म्हणून, आम्ही त्यांना बोलाव का जाऊन?
आता तुझे शब्द येते म्हणून म्हणलोय तुला मी.
काय म्हणलो होतो आम्ही? हॅलो,
हा बघा, हा बघा,
बाकी मला बोलूच नको गावजी.
बोलो साहेब.
बोलत अस
तुम्हाला मी संध्याकाळी बसणार आहे, तुम्ही सारे पोरं घेऊन बरं का, चावडीमध्ये बसणार आहे मी,
हा, हे ग्रामपंचायत पास आहे.
चालू विषय
हा, मग असं सांगा ना तुम्ही
तुम्ही सारे पोरं घेऊन.
चालू विषय
करतोच म्हणून.
बाकी मी XYZ सोडून
विषय
हा,
साऱ्याला तुम्हाला
हा,
सोडून द्या मला.
माझा वार्ड आहे, माझा वार्ड आहे, मी
बर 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 बर
हा,
बसणार आहे तुमच्या वार्डात.
बस बर बस.
तुम्हाला काय द्यायची सुविधा तर मी विष्णू हाती देणार आहे तिथल्या, आणि केलेत मी.
सगळे पोरं जमा करून तिथं खरं काय करायचं तर कवा बसून द्यायचं काय? हा बघा, विषय कशाला
हा, मी आज संध्याकाळी बसणार आहे तुमच्यासाठी. दोन नाही, मी काय करायचं माझ्या पद्धतीने करीन.
करा विषय
करा.
चल विषय कर गावजी.
1 ऑगस्ट पर्यंत आम्हाला तिथे पाहिजे.
हा ना मग.
मी माझ्या पद्धतीने
अहो तात्या,
हा,
काय करायचं करीन.
ऐकून घ्या, तुम्हीच नाही करणार तर कोण दुसरं करणार?
हो ना, तसं
दुसरं खेड्याचा सरपंच करणार आहे का हे? तुम्हीच करणार आहेत ना खेड्या सरपंचाचा अधिकार इथला.
अहो तात्या, तुम्हाला निवडून दिलंय ना, कशामुळे दिलंय?
तुम्हाला काय
ए बाकी मला बोलून दे ना.
काय बाकी आहे का?
तुम्ही 20 वर्षे काय केलंय?
बाकी आहे का? काय केलं ते सांगत बसता की 20 वर्ष तुमच्यातच ना
आता ते काय
आता
ते, आमच्यात का
करतात 20 वर्षाचं?
महाभारत करू नका, जाऊ द्या.
ते 20 वर्ष करणार तुमच्याच माणसात ना, आमच्या माणसात का ते 20 वर्ष सांगाल मग.
जे तात्या महाभारत सोडून द्या मागचं.
संध्याकाळी बैठक टाकू, चल जा.
चल पांडू.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.